मराठा आरक्षणासाठीचा संघर्ष निर्णायक टप्प्यावर येऊन पोहोचला असून पुन्हा एकदा मराठा समाज मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरणार आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील येत्या 29 ऑगस्टपासून मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणाला बसणार आहे. त्याच दरम्यान छत्रपती संभाजीनगरातील मराठा मावळा संघटनेने देखील या आंदोलनास पाठिंबा दर्शवलाय. मराठा मावळा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक माणिकराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेचे प्रदेश अध्यक्ष हनुमंत कदम आणि प्रदेश संघटक भरत कदम पाटील यांच्या उपस्थितीत आज झालेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली की येत्या 29 ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर शहरातून मोठ्या संख्येने मराठा बांधव मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. तसेच यावेळी आरक्षण घेऊनच मुंबईतून परत येणार असल्याचे त्यांनी सांगितले.
येणाऱ्या 29 तारखेला महाराष्ट्रातील जिल्ह्यातून आणि तालुक्यातून गावातून असंख्य कार्यकर्ते मुंबईच्या दिशेनं रवाना होत आहेत. मराठा मावळा संघटनेनं बैठक घेऊन अगोदरच निर्णय जाहीर केलेला होता की जरांगे पाटलाच्या पाठीमागं संपूर्ण ताकद मराठा मावळा संघटनाची राहणार आहे. त्यामुळं मागच्या महिन्यामध्ये जरांगे पाटलासोबत माझी बैठक झाली आणि बैठकीमध्ये पण हा विषय झाला की जरांगे पाटलांनी जो आरक्षणाचा विषय घेतलेला आहे त्याच्या पाठीमागं मराठा मावळा संघटना ठामपणे उभा राहील आणि येत्या 29 तारखेला आपल्या जिल्ह्यातून, शहरातून तसंच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून हजारो मावळे मुंबईच्या दिशेनं रवाना होत आहेत. येणार सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की एक दिवसाचं आंदोलन राहणार नाही 29 तारखेचं. जोपर्यंत सरकार मराठा समाजाला कायमचं आरक्षण देणार नाही तोपर्यंत आपण उठायचं नाही. आपल्याला 4-5 दिवस लागतील, 8 दिवस लागतील, कायम राहावं लागेल, असे सगळी दृढ निश्चय करून सगळे मावळे मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत.
किती गाड्या आणि किती दिवसाचं समजा आपण हे करणार?
मी सांगितलं की शेकडो गाड्या, शेकडो कार्यकर्ते वाहनातून, काही रेल्वेनं, काही बसनं, वेगवेगळं जसं त्यांना जी साधन मिळेल ते साधन घेऊन सगळे मुंबईला रवाना होत आहेत.
किती दिवस राहतील सर साधारणतः?
आता त्यांना 8 दिवसाच्या दशम्या घ्यायला सांगितलेले आहेत.
8 दिवसानंतर पण
8 दिवसाच्या दशम्या घ्यायला सांगितले तर 8 दिवसानंतर कमी पडेल तर मग आहेत ना बाकीचं. मग पोशीला आम्ही जाऊ, आम्ही लोकांना खाऊ घालतो, पुढचं खाऊ घालायचं बघू.
शहरातून नियोजन कसं आहे? शहरातून जाण्याचं नियोजन कसं आहे?
हा, 29 तारखेला ऑफिस, 28 तारखेला आम्ही ऑफिसपासून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून तसंच पुढे समृद्धीला लागणार आहोत आणि वाशीला संध्याकाळी जरांगे पाटलासोबत वाशीला आम्ही भेटणार आहोत आणि तिथून पुढे आम्ही मुंबईला निघणार आहोत.
शहरातून जाण्याचं नियोजन कसं
मुंबईत एकंदरीत किती दिवस राहण्याचा असा निश्चय करून जातो?
काय आमचं ठेवलंय, आम्हाला आर नाही तर पार पाहिजे, बचेंगे तो और भी लढेंगे.
माघार.
आता माघार नाही, भरपूर माघार झाले, भरपूर आंदोलन केले. महाराष्ट्रातला पहिला मोर्चा इथं संभाजीनगरला काढला, मी होतो त्याच्यामध्ये. मुंबईचा पहिला मोर्चा काढला, त्यावेळेस मला सगळं नियोजन केलेलं आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी माहिती आहे, सगळं करून बसलोय आपण, तरी सरकारला जाग आलेली नाही. त्यामुळे ह्या वेळेस मात्र आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या संघटनाच्या, सगळ्या पक्षाच्या लोकांनी ठरवलेलं आहे की यावेळेस आरक्षण आम्हाला पाहिजे.
आहे? किती कार्यकर्ते आणि किती गाड्या अंदाजे जाणार आहे?
तसं कॅल्क्युलेशन अनलिमिटेड आहे, तुम्ही चिंता नका करू.
अंदाज अंदाज.
अंदाजे काय आपल्या कोणा हजारो बावळी म्हणलं ना मी, आकडे कोणाला सांगता येणार नाही, लक्षात घ्या. तुमच्या कॅमेऱ्यात लोक बसणार नाहीत, एवढं महापूर राहील, लक्षात घ्या. न भूतो न भविष्यती लोक.
शासनानं काही परमिशन वगैरे दिली का तिथं आंदोलन करायची?
सरकारनं आणखी परमिशन दिली नाही, उलट 2 दिवसापासून स्थानिक पोलीसवर आम्हाला फोन करतायत, नोटिसा घेऊन द्या, किती लोक चाललेत, किती गाड्या चालल्यात, आम्हाला डिटेल द्या, आमच्याकडून प्रतिबंध घेऊन घ्या, अशा पद्धतीने त्यांचा अडथळा आणण्याचा प्रयत्न चालू आहे. पण अशा अडथळ्याला आम्ही भीक घालत नाही.
म्हणजे पोलीस यांनी जर दडपण्याचा प्रयत्न केला पोलिसांनी तर आपलं काय प्रत्युत्तर राहील?
नाही ना, प्रत्येवर त्यांचा विरोध मोडून आम्ही जाणार, आम्ही कोणाला भीक नाही घालणार यावेळेस. बचेंगे तो और भी लढेंगे, कोणी असो तुर्रम खान, आम्ही कोणाला भिणार नाही. यावेळेस मुंबईला जाणार म्हणजे जाणार आणि आरक्षण घेणार म्हणजे घेणार, ह्या गोष्टीवर आम्ही ठाम आहेत. आणि आरक्षणाच्या वाट्याला जे कोणी आराम करून येतील त्याचा कार्यक्रम लावण्याची तयारी मराठा मावळा संघटनेने ठेवलेली आहे. कारण मागच्या 25-27 वर्षापासून आरक्षणाचा लढा मोठ्या प्रमाणात स्वतः मी लढतोय, त्यामुळे त्याच्यात काही वेगळी गोष्ट नाही.